मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल तीन आणि एक सोजत अशा चार शेळ्या विक्रीसाठी आहेत साबिया गोट फार्म मध्ये. हे पहा, सुरुवातीला ही पहा तीन बिटल मधली एक शेळी, बाकी पुढे पाहूयात. ही आहे सहा दात फ्रेश, उंची छत्तीस इंच, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण आहे, खाली समजून देणे आहे. दोन महिने गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल. सहा दात फ्रेश, उंची छत्तीस. आणि यानंतर ही पहा दुसरी बिटल शेळी, ही आहे फ्रेश आठ दात, उंची छत्तीस, सोबत पंधरा दिवसाचा बोकडा आहे. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये, क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. आणि यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही आहे आठ दात फ्रेश, उंची छत्तीस, तिसऱ्या वेताला साडेतीन महिने गाभण आहे ही. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. साडेतीन महिने गाभण आहे, तिसऱ्या वेताला, आठ दात फ्रेश, उंची छत्तीस. आणि यानंतर ही पहा सोजत शेळी, ही आहे सहा दात फ्रेश, उंची पस्तीस, दोन महिने गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल हिचा. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. तीन बिटल आणि एक सोजत, चार शेळ्या आहेत. धन्यवाद.